चिपळूणमधील भाजप बीजेपी अंतर्गत नाराजी संदर्भात स्थानिक पातळीवर मोठे राजकीय वृत्त आहे. निष्ठावंत आणि जुने कार्यकर्ते पक्षात नव्याने आलेल्यांना प्राधान्य मिळत असल्याने संतप्त झाले आहेत, ज्यामुळे अनेक कार्यकर्ते राजीनामा देण्याच्या तयारीत आहेत.
की शशिकांत मोदी हे स्वार्थापोटी ज्यावेळी लोकसभेला त्यांना साडेतीनशे मतं, आम्ही लोकसभेला जेव्हा आम्हाला अडीचशे मतांचं आम्ही तिथे लीड घेतलं होतं, विधानसभेला आम्ही साडेतीनशे मताचं लीड घेतलं होतं, त्याच्या वार्डात त्यावेळी त्याला कळलं की आपल्याला आता इथून विजय होणार नाही, म्हणून त्यांनी स्वार्थापोटी, स्वतःच्या स्वार्थापोटी भाजपमध्ये आला. मग तुझी जर एवढीच खरोखर तू काम केलं, एवढा जर विकास केलाय, तर मी जनता पण ओळखते की कोणाला निवडायचं आणि कोणाला हे करायचं. तर तुझं माझं मला एवढंच म्हणणं आहे की तू एबी फॉर्म घेऊ नकोस, मी पण अपक्ष लढवतो, तू पण अपक्ष लढव, जो काय कौल लागेल तो मान्य असेल.
पण माझं
आणि मला
तुम्ही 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 योगेश
नाही नाही तुम्ही
मला मला मान्यवर मला
योगेश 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 योगेश
तुम्ही
मान्यवर नेत्यांचे पण चांगल्या प्रकारे चांगल्या वार्डातून प्रतिसाद मिळतोय, म्हणून मी लोकांच्या आग्रहास्तव, लोकांच्या प्रतिसादामुळे मी हा प्रभाग नऊ मधून उमेदवारी अर्ज भरत आहे.
थांब ना एक मिनिट योगेश, एका एकाने विचारा रे.
तुम्ही दोन गोष्टी एकत्र करताय.
काय
तुम्ही एकतर सांगताय की कोर कमिटीने इथे सगळं काहीतरी गडबड केली असं सांगताय आणि तुम्ही बोलताय मोदींवर जाऊन नेमकं.
हा मग बरोबर आहे ना. माझं काय म्हणणं, त्या कोर कमिटीमध्ये नाव वेगळं होतं,
म्हणजे कोर कमिटीने काहीतरी गडबड केली असं.
आयत्या वेळी कुणी नाव बदलले ना ते.
वरून जे नाव आलं ते वेगळं होतं, आणि इथे ज्यावेळी आलं त्यावेळी कोर कमिटीमध्ये मी नव्हतो, तुम्ही शहराध्यक्ष होता, तुम्ही उमेदवार होता, मग तुम्ही कोर कमिटीमध्ये कसे आलात? म्हणजे याचा अर्थ काहीतरी गौडबंदर आहे ना. म्हणजे जो उमेदवार होता तो कोर कमिटीमध्ये कसा घेतला? कुठेतरी आहे ना, पाणी मुरते ना कुठेतरी. मग काय तुमचं नक्की आहे ते एकदा तरी सांगा ना. तुम्ही नवीन येणारा संधी द्या, म्हणजे आम्ही तरी निष्ठावंत जे भारतीय जनता पार्टीचे प्रामाणिक काम करतोय ते तरी आम्ही थांबतो. नक्की काय करायचं ते पक्षाने आम्हाला सांगायला पाहिजे.
तुम्ही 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 खासदार राणे जेव्हा आले होते तेव्हा सांगितलं की आम्ही निलेश राणेचे खंदे समर्थक, बरोबर? निलेश राणेचे खंदे समर्थक बोलला होता ना राणे आले तेव्हा, मग भाजपने तुमच्यावरती अन्याय केला असं कशावरून?
हा बोला. हा
कारण तुम्ही निलेश राणेचे खंदे समर्थक सांगताय.
बघा, मी ज्यावेळी दोन हजार नऊमध्ये शिवसेनेचा विभाग प्रमुख होतो त्यावेळी थोडक्या मतान पडलो. दोन हजार नऊमधून ज्यावेळी मला निलेश राणेंच्या मी पक्षामध्ये प्रवेश केला त्यावेळी काँग्रेसमध्ये होतो. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा आमच्याकडे कोणती सत्ता नव्हती, आमच्याकडे कोणतं पद नव्हतं, निलेश राणे साहेबांकडे कोणतं पद नव्हतं, म्हणून आम्ही ह्यांच्यासारखं इकडून त्या पक्षात गेलो नाही. आम्ही एकनिष्ठ निलेश राणेजवळ प्रेम केलं. बघा तुम्ही म्हणताय निलेश राणे आज कुठच्या पक्षात आहेत साहेब?
शिंदे गटात,
शिवसेनेत आहेत. मी कुठे आहे?
भाजप भाजप.
मी कुठे आहे? भाजपमध्ये. मग माझं त्यांच्यावरती प्रेम आहे, पण मी भाजपमध्ये पण प्रेम करतो ना. मी भाजपचा पण, मी आज भाजपचा कार्यकर्ता पण तुमच्यासमोर बसलोय. निलेश राणे माझे दैवतच आहेत, नारायण राणे माझे दैवतच आहेत, पण मी आज भारतीय जनता पार्टी म्हणून तुमच्यासमोर आलोय.
परिमल.
पक्षाने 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 मोदींना एबी फॉर्म दिला तर तुम्ही अपक्ष म्हणून कायम राहणार का?
म्हणजे मुळात एक एक सेकंद.
हो, शंभर टक्के, शंभर टक्के. मला जनतेला जनतेने मला मी जनतेला एवढंच सांगतो की तुमच्या तीन टर्ममध्ये दहा वर्षामध्ये तिथला विकास झाला नाही. माझ्यासारख्या एकदा तरुणाला, माझा चेहरा नवीन नाही आहे, मला निशाणी जरी सव्वीस तारखेला मिळाली तरी परिमल भोसलेला चिपळूण नवीन नाही किंवा चिपळूणकरांना परिमल भोसले नाही. आम्ही अडीअडचणीला धावणारे कार्यकर्ते आहोत, आम्ही ग्राउंड लेवलला काम करणारे कार्यकर्ते आहोत. त्यामुळे जनतेला पण माहिती आहे, तिथल्या नागरिकांना पण माहिती आहे. मी त्यांना कळकळीचे आवाहन करतो. मला वाईट या गोष्टीचं वाटलं, म्हणजे थोडा मला तो भावनिक झालो
पाणी.
बरं तुम्ही साहेब
नाही नाही नाही, आता बोलू दे ना, भावनिक झालं.
एक मिनिट, की मी ज्यावेळी शहरा शहरात माझी मुलगी ज्यावेळी आत्ता अमृतसरला फिरायला गेले, तिचा मला काल फोन आला, तिने व्हॉट्सअपला बातमी बघितली, अरे डॅडी आता बास कर, तुझ्या प्रत्येक गोष्टीवर जर अन्याय होत असेल ना तर खरोखर बास कर. म्हणून ह्या गोष्टीचा वाईट वाटून मी राजीनामा दिला. मला माझ्या फॅमिलीपेक्षा, माझ्या मुलगीपेक्षा मला पक्ष अधिक नाही. अरे डॅडी किती दिवस तू सहन करणार? ह्या गोष्टीचं खूप वाईट वाटलं म्हणून मी हा राजीनामा देतोय. खूप वाईट वाटलं. मला नगरसेवक व्हायचंय म्हणून नव्हे, मला पक्षाने ऑफर दिले की तू पाच वर्ष तुला स्वीकृत देतो, पाच वर्ष स्वीकृत देतो. नगरसेवकाने मला मला ऑफर दिले, पण मला नको आहे, मला नगरसेवक नको आहे. मला नगरसेवक असतं तर मी एवढी लढाई कशाला कळलं असतं? पण लोकांना पण कळू दे ही व्यक्ती काय, आज नगरपालिकेत जाऊन काय करणार ते आम्हाला पण माहिती आहे. माझं सांगण्याचा उद्देश, मी प्रेस का घेतो त्याच्यावरतीच का बोलतोय की त्या जनतेला पण कळू दे की तुम्ही दहा वर्ष, पंधरा वर्ष, दोन टर्म, तीन टर्म त्याला निवडून देताय, का निवडून देताय? एका नवीन तरुणाला संधी द्या, बघा काय त्याचं चित्र होतंय ते तुमच्या वार्डातलं आणि शहरातलं. आज राधाकृष्ण नगरमध्ये ज्यावेळी आम्ही राधाकृष्ण नगर आम्ही नगरसेवक होतो, राधाकृष्ण नगरचे जेव्हा रोड बनत होते त्यावेळी विरोध करणारे कोण होते? तर शशिकांत मोदी होते. हे मी ठामपणे सांगतो. आणि राधाकृष्णमधले इथे अनेक मान्यवर इथं आले, दोघं तिघे जण, त्यांना पण विचारा तुम्ही कधी पण. मी माझ्या मुलगीच्या आग्रहास्तव राजीनामा दिलाय.